जय भीम, जय शिवराय. Samyak Kranti चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढवत आहात, काय काय मुद्दे आहे प्रभागामध्ये, कशा प्रकारे विकास करू इच्छिता आणि तुमचे पती माजी उपपौर राहिलेले आहेत सिद्धार्थजी धेंडे, MD आहेत, उच्च शिक्षित आहेत. तुमच्याबद्दल काय सांगाल तुम्ही, तुमच्या शिक्षणाबद्दल काय सांगाल?
सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. मी सौ नंदिनी सिद्धार्थ धेंडे, डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांची पत्नी आहे आणि आजपर्यंत डॉक्टर सिद्धार्थांनी गेले 3 वेळेला ते निवडून आलेले आहेत पुणे महानगरपालिकेतून आणि ते पुण्याचे उपमहापौर या पदापर्यंत हे पद त्यांनी भूषवलेलं आहे. तर त्यांनी केलेली अनेक विकास कामे संपूर्ण जनतेला माहिती आहे. डॉक्टर सिद्धार्थ धेंडे म्हणजे विकास आणि विकास म्हणजे डॉक्टर सिद्धार्थ धेंडे हे समीकरण आमच्या वॉर्डामध्ये ठरलेलं आहे आणि त्यांचाच विकासाचा पॅटर्न घेऊन आता मी मैदानात उतरलेली आहे निवडणुकीच्या. आणि माझ्याबरोबर ती माझे ज्या सहकारी आहेत सौ शीतलताई सावंत आहेत, मी सौ नंदिनी सिद्धार्थ धेंडे, रवी टिंगरेजी, सुहास टिंगरेजी, हे टिंगरे, धेंडे आणि सावंत हे विकासाचं मॉडेल आहे आणि विकासावरती फक्त आमचा केंद्रबिंदू फक्त विकास आहे. तर विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही लोकांना मतं मागणार आहेत. आम्ही गेली 15 वर्ष 20 वर्ष जी कामं केली प्रत्येकाला ती ज्ञात आहेत आणि याच्या पुढे पण आमचे भरपूर कामं करण्याची योजना आहे. जसं विश्रांतवाडीच्या गर्दी भरपूर गर्दी होते तर तिथे उड्डाणपूल बांधण्याचा आमचा मानस आहे किंवा मेट्रोची एक संकल्पना घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहे. जसं आळंदी ते एअरपोर्ट, एअरपोर्ट ते रामवाडी हो ना, तिथपर्यंत मेट्रोची एक योजना आहे. परत प्रत्येक चौकाचं सुशोभीकरण आहे आणि जनरली आपली जी नगरसेवकाची कामं आहेत ती तर अर्थात आम्ही करणारच आहोत आणि ती गेले कित्येक वर्ष करतच आलेलो आहोत आम्ही. याच्याबद्दल नागरिकांच्या काहीच तक्रारी नाहीयेत की आम्ही नागरिकांपर्यंत वैयक्तिक पोहोचतो, त्यांना वेळी अवेळी त्यांच्या अडचणीमध्ये मदत करतो, हे तर प्रत्येक वेळेला होतच असतं. त्याच्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही लोकांना मतं मागणार आहे आणि लोक आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
या ठिकाणी शीतलताई सावंत आहे, ज्या उच्च शिक्षित आहे आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी नगरसेविका आहेत. त्याच नाही तर त्यांचा जो परिवार आहे भारतजी सावंत, हा परिवार गेले अनेक वर्ष सामाजिक कार्य करत आहे, राजकारणात आहे. तुमच्या स्वतःविषयी काय सांगाल आणि या निवडणूक तुम्ही लढवत आहात तर काय काय कामे केलेले आणि येणाऱ्या काळात काय काम करणार आहात?
नमस्कार, मी सौ शीतल अजय सावंत, माजी महापौर भारत सावंत यांची मी सून आहे आणि गेले कित्येक वर्ष बघत आलो की आबा ज्या पद्धतीने काम करत होते, ज्या वेळेला 2012 मध्ये मी निवडून आली त्याच पद्धतीने आम्ही लोकांच्या समोर हे कामं घेऊन जात होतो. जसे जसे लोकांचे प्रश्न येत होते तसे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि 100% आम्हाला त्याच्यामध्ये यशही मिळालेलं आहे. त्याचीच पावती म्हणून 2017 मध्ये लोकांनी आम्हाला निवडून दिलं आणि आम्ही तोच पॅटर्न कामाचा चालू ठेवलेला आहे, जेणेकरून एकही माणूस आमच्याकडनं दुखवला नाही जाणार याची आम्ही खात्री घेतलेली आहे आणि जबाबदारी देखील घेतली आहे की माणसांना दुखवायचं नाही म्हणून. आणि रस्ते, लाईन, गटार जे काय तुम्ही म्हणताय, जे मूलभूत सुविधा असतात, पाणी, ड्रेनेज, स्वच्छता आणि लाईट, ही कामं तर आम्ही सतत करतच आलो आहे. पण येणाऱ्या कामामध्ये म्हणजे आता मागच्या टर्ममध्ये आम्ही गार्डन केलं, भव्य असा भारत सावंत पाम उद्यान केला, ज्याला पुण्याचा नंबर 1 असा बक्षीस कायम आम्ही मिळवत आलेलो आहोत. पाण्याची टाकी केलेली आहे. आता मेट्रोची प्रपोज लाईन आहे, जेणेकरून लोकांचं ट्रान्सपोर्टची जे अडचण आहे ती देखील याच्यातनं कमी होईल, ट्रॅफिकचा मुद्दा सोडवला जाईल, असे वेगवेगळे आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी भव्य अशी ई लायब्ररीचा मानस आहे आमचा. तसंच महिला उद्योग केंद्र एक चालू करण्याचा मानस आहे, एक स्पोर्ट्स ग्राउंड डेव्हलप करायचा प्लॅन आहे. तसंच ससूनच्या धर्तीवर स्वस्त दरामध्ये आपला एक हॉस्पिटलचा प्लॅन आहे. असे भरपूर आपण विकासाचे प्लॅन करत आहोत. तसेच सावंत, टिंगरे आणि धेंडे हे तिघही अनुभवी कुटुंब आहे आणि आजपर्यंत त्यांनी निस्वार्थ ही जनसेवेची सेवा केलेली आहे. तर याच मुद्द्यावर म्हणजे विकासाचा पॅनल हा तुम्ही नाव देऊ शकता आमच्या पॅनलला. चारही उमेदवार हे अनुभवी आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, प्रशासनाचं बजेट कसं खेचून आणायचं हे त्यांना अगदी चांगलं माहिती आहे. आणि प्रत्येकजण आमच्यामधला प्रत्येकजण हा तळागाळात पोचलेला माणूस आहे, तळागाळातले जनतेची सेवा करण्याचा त्यांना अनुभव आहे आणि त्याच्यामुळेच अनुभवाचा आणि विकासाचा मॉडेल घेऊन आम्ही यापुढे पब्लिक समोर जात आहोत.
तुमचे जे सासरे आहेत भारतजी सावंत, ते महापौर असताना नॅशनल गेमचा एक राष्ट्रीय स्तरचा कार्यक्रम त्यांनी राबवला होता, त्या विषयावर तुमच्याकडे येईनच. तत्पूर्वी मी धेंडेताईंना या ठिकाणी त्यांचा अनुभव विचारतो. करोना काळामध्ये धेंडे सर 24 तास बाहेर होते, अनेक पेशंट होते, अनेक बेड उपलब्ध होत नव्हते, ते रेमडेसिवीर जी काही लस आहे ती मिळत नव्हती. तर तो अनुभव फार भयानक होता, म्हणजे जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी कार्य चालू होतं. तर त्या अनुभव तुम्हाला कसा होता? कारण भयानक परिस्थिती होती.
म्हणजे तो अनुभव जर आठवला तरी आमच्या अंगावरती आज काटे येतात. आमचं त्यावेळेला कोरोनाचं हॉस्पिटल त्यांनी चालवलं होतं. स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी कोरोनाच्या रुग्णांसाठी बेड्स अवेलेबल, प्लस बाहेर पेशंट ॲडमिट होत नव्हते ज्यांना बेड्स, त्यांच्यासाठी स्वतः ते जाऊन त्यांना ते बेड्स उपलब्ध, ते इंजेक्शन्स अवेलेबल, त्यांच्या घरची सगळी परिस्थिती हँडल करणं, मृत्यू पावलेल्या अंत्यसंस्कार करणं, म्हणजे तो काळ म्हणजे आम्ही कधीच तो विसरू शकत नाही. अविस्मरणीय म्हणतो तशा त्या गोष्टी आहेत आणि कधी त्या परत घडू नयेत कोणाच्याच आयुष्यामध्ये, इतका भयानक तो काळ होता. आणि डॉक्टर साहेबांनी स्वतःला झोकून देऊन काम केलं होतं की ते आमच्या घरामध्ये अगदी 2-4 तास अवेलेबल व्हायचे, तर 24 तासातले 20-22 तास ते फक्त समाज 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 एवढाच त्यांचा ध्यास होता. त्यांनी प्रचंड मदत केलेली कोरोना काळामध्ये. ते त्यांच्या वॉर्डामध्ये अख्ख्या पुणे शहरातून लोक त्यांना कॉन्टॅक्ट करत होते त्यावेळेला, आणि जो पेशंट येत असेल त्यांना त्यांनी त्यांना जितकं ज्या प्रकारे त्यांना मदत करता येईल त्या लेवलला जाऊन त्यांनी मदत केलेली खूप.
ताई, तुम्ही काय सांगाल की करोना काळामध्ये पण तुमचा अनुभव असेल, अनेक पेशंट असतील ज्यांना ज्यांना तुम्ही त्रास होताना बघितलंय, त्यांना मदत केली असेल, तो काळ कसा होता? त्या करोना काळामध्ये कशा प्रकारे तुम्ही कार्य केलं?
करोना काळामध्ये म्हणजे तो एक अतिशय भयानक काळ होता आणि अतिशय म्हणजे लोकांच्या जीवाला धोका होता त्या पिरियडमध्ये. जिथं जिथं शुकशुकाट, अगदी लोक घराच्या बाहेर दिसत नव्हते, अशा वेळेला मी आणि माझे मिस्टर अजय सावंत हे नेहमी सतत फील्डवर होतो, मास्क लावून होतो, स्वतःचं प्रोटेक्शन घेऊन आम्ही लोकांची सेवा करत होतो. लसीकरणाचे विविध केंद्र आम्ही उभारले. ज्या ज्या वेळेला फोन आले, बेड्स अवेलेबल नव्हते, अख्ख्या पुणे शहराचा जो सेंटर पॉईंट होता हॉस्पिटलसाठी, तिथं कायम माझे नंबर मी देऊन ठेवलेले. प्रत्येक वेळेला कुठेही जागा रिकामी झाली की मला फोन यायचं की लगेच आम्ही एखादा पेशंट तिथं आमच्याकडचा पाठवून द्यायचो. आणि आपण इथं ते वेगवेगळे हे केलेले क्वारंटाईन सेंटर्स चालू केलेले, त्याच्यामुळं खूप ठिकाणी लोकांना आम्ही क्वारंटाईन सेंटरमध्ये शिफ्ट केले. रेमडेसिवीर इंजेक्शन्स आम्ही अवेलेबल करून दिले बरेच लोकांना. आणि आपले याचे सेंटर, वॅक्सिनेशन सेंटर तर आपण चालूच केले त्यावेळेला. असे भरपूर लोकांना आम्ही कायम सेवा केली. धान्य नव्हतं लोकांकडे, आम्ही आमच्या पदराने लोकांना धान्य अवेलेबल करून दिलं. हे खरं सांगण्याची गोष्ट नाही आहे, कारण त्यावेळेला सगळंच हालाकीचे दिवस होते, लोकांना उत्पन्न सोर्स काहीच नव्हतं, पण त्यावेळेला देखील आम्ही खूप मदत केलेली आहे.
नॅशनल गेमचा तुमचा अनुभव आहे, त्या धर्तीवर नॅशनल गेमच्या धर्तीवर पुढे काय करण्याचा विचार आहे का? कारण तुमचे जे सासरे होते भारतजी सावंत यांनी नॅशनल गेमच्या माध्यमातून उल्लेखनीय कार्य केलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
खरं माझे सासरे माजी महापौर होते, त्यांनी महापौरच्या त्यांच्या टर्ममध्ये त्यांचं भाग्य म्हणा किंवा आमचं सावंत कुटुंबियांचं भाग्य म्हणा की नॅशनल गेम्स त्यावेळेला पुण्यामध्ये होणार होते, त्यासाठी त्यांनी बरेच रस्ते, अख्खे पुणे शहराचे जो रस्त्याचा विस्तारीकरण झाला तो त्या पिरियडमध्ये झाला. त्यावेळेला लोकांना समजून त्यांची जागा कशी बाधित न होऊन पलीकडची जागा त्यांनी हे करून ताब्यात घेऊन महानगर रस्त्याचे रुंदीकरण केलेले आहेत. एअरपोर्टपासून बालेवाडीपर्यंत जो रस्ता आहे तो सगळा त्यांनी अगदी सुशोभीकरण करून इतका सुंदर असा केला की आता म्हणजे आज तक त्यांचं नाव अख्ख्या पुणे शहरात त्यांचं नाव लौकिक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर संधी भेटली तर नक्कीच असे कुठलेही मोठे स्पोर्ट्स इव्हेंट असो किंवा कुठलंही मोठं कार्य असेल आमच्याकडनं जर घडलं तर आमचं भाग्यच आम्ही म्हणू.
ताई, आपण बघितलं की धेंडे सरांनी जे भीमा कोरेगावमध्ये कार्य केलेलं आहे, जेव्हा दंगल झाली होती, तोही खूप असा एक जीव घेणा अनुभव होता आणि भयानक अनुभव होता. आणि धेंडे सर त्या दंगलीमध्ये लोकांना मदत करत होते आणि जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा व्हावी यासाठी सुद्धा लढत होते. तो अनुभव कसा होता?
सर, ते वैयक्तिकरित्या ते सगळं धेंडे सरांनी हँडल केला होता तो जो पण आपला कोरेगाव भीमाचा जो प्रसंग होता, भयानक जो घडलेला होता तो, तर त्याच्यामध्ये धेंडे सरांनी उच्च लेवलला सगळ्या गोष्टी हाताळल्या होत्या, जी काय तिथे त्यावेळेला घटना घडली होती ती, तर त्याच्यामुळे ते त्या अनुभवाचं प्रत्यक्ष वर्णन ते सांगू शकते. कारण
बोला बोला.
हा, तर तो अनुभव जो आहे तो धेंडे सरांनी वैयक्तिकरित्या स्वतः हँडल केलेला होता. त्याच्यामध्ये मी म्हणजे एक त्यांना सपोर्टिव्ह काम होतं माझं त्यावेळेला. प्रत्यक्ष फील्डवरती जाऊन जे काही त्यांना अनुभव आले ते स्वतः धेंडे सर तुम्हाला जास्त माहिती देऊ शकतील त्याबद्दल.
ताई, वारीचा तुम्हाला दरवर्षीचा अनुभव आहे, वारीचा या ठिकाणी तुम्ही स्टॉप घेतलेला आहे, ती एक वारकऱ्यांची खूप मोठी परंपरा आहे, त्याविषयी काय सांगाल?
खरं तर ही दत्तगुरूंची कृपा म्हणावी किंवा ज्ञानेश्वर माऊलींची कृपा की आज भाग्य लागतं की वारी आपल्या दारात थांबते आणि तो भाग्य सावंत कुटुंबियांना मिळालेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच ही सेवा आहे आणि खूप मोठी सेवा, ही जनसेवा आहे आणि ती आमच्याकडनं घडवण्यात आम्ही आत्तापर्यंत खूप व्यवस्थितरित्या वारकऱ्यांची सेवा करत आलो, त्यांची व्यवस्था करत आलो. त्याच्यामुळं आज प्रत्येक वेळेला वारी आमच्या मंदिरामध्ये थांबते. मध्यंतरी 2 वर्ष वारी ही समोरच्या रोडला थांबत होती. त्यावेळेला व्यवस्थापकांनी बघितलं की वारकऱ्यांची व्यवस्था ही नीट होत नाही, कुठंतरी वारकऱ्यांना कष्टाला सामोरं जात होतं, त्याच्यामुळे चेंगराचेंगरी झाली, बरंच काही घडलं. त्याच्यामुळे पुन्हा वारी मंदिरामध्ये थांबायला लागली आणि हे आमचं अहोभाग्य आहे की आम्हाला त्यांची सेवा करायला भेटते.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही निवडून यावं ही सदिच्छा. धन्यवाद. या ठिकाणी आपल्यासोबत रवी टिंगरेजी आहे, वरती OBC प्रवर्गामधून ते या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. तर काय सांगाल तुम्ही, राष्ट्रवादीचं घड्याळ घेतलेलं आहे, घड्याळच का घेतलं आणि गेले अनेक वर्ष तुम्ही राष्ट्रवादीमध्ये काम करताय, तर राष्ट्रवादीच्या कार्याबद्दल काय सांगाल?
राष्ट्रवादी हा जो पक्ष आहे या पक्षामध्ये आम्ही गेले 15 वर्ष काम करत आहे. पक्ष का घेतला तुमचं असं जर म्हणणं विचारणं असेल तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या विचारांचा हा पक्ष आहे आणि आमची भावना तीच आहे की आम्ही हा विचारांचा, त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आम्ही आज राजकारण, समाजकारण करत असतो. तर तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन पुढे जाणार आहोत. सोड सोड.
आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती या इलेक्शनला सामोरे जात आहोत. गेल्या अनेक वर्ष जे
त्यांनी जे विचारलं होतं ना राष्ट्रवादी पक्ष का, परत घ्यायची का?
तर कोणती कोणती कामं आहे जे तुम्ही करू इच्छिता, काय काय अडचणी आहेत या प्रभागातल्या आणि तुम्ही कशा सोडवणार आहे?
या प्रभागात प्रामुख्याने ट्रॅफिक असेल, आपल्या वस्त्यांमध्ये ड्रेनेज लाईन, रस्ते, अंतर्गत रस्ते, तसेच पाण्याची समस्या थोड्या प्रमाणात, जास्त नाही पण थोड्या प्रमाणात आहे. तसेच नागरिकांच्या मूलभूत सुविधा आहे, या मूलभूत सुविधावरती भर देऊन तसेच युवकांसाठी रोजगार, महिलांसाठी सक्षमीकरण व <clears throat> प्रौढांसाठी त्यांना विरंगुळा केंद्र, समाजासाठी समाज मंदिर, त्यांना आपल्या प्रत्येक समाजासाठी समाज मंदिर कसं बांधता येईल, समाजाचा विकास कसा होईल या गोष्टीवरती लक्ष ठेवून फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
वारीचा वारसा आहे तुम्हाला, तर त्या वारीच्या वारसाबद्दल काय सांगाल? आंबेडकर जयंती मोठ्या प्रमाणात होते, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते, त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे सहभाग घेता?
निश्चितप्रमाणे आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की अखंड महाराष्ट्राचे दैवत पांडुरंग जी वारकऱ्यांची पालखी ती आमच्या इथून जाती. अनेक वर्ष आम्हाला त्यांचा सेवा करण्याचा मान मिळतो. तसेच आपल्या भागात आंबेडकर जयंती विश्रांतवाडी भागात असेल, पंचशील नगर, शांतीनगर, हिरामन मोजे नगर, भारतनगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आंबेडकर जयंती, सगळेच सण, आंबेडकर जयंती असू द्या, महात्मा फुले जयंती असू द्या, अण्णाभाऊ साठे जयंती असू द्या, प्रत्येक सण हा उत्सवात साजरा केला जातो. आणि आम्ही विविध माध्यमातून लोकजागर करत या भागामध्ये विविध जयंती असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, यामध्ये सहभाग घेत असतो.
काय वाटतं तुम्हाला, जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
तुम्ही पाहताय की आम्ही आता प्रचाराच्या पदयात्रेनिमित्त इथे इंदिरानगर, आदर्श इंदिरानगर भागात आलेलो आहे. तर जनतेचा प्रतिसाद तुम्हाला दिसतोय की लोक काय उत्स्फूर्तपणे आमच्या मागे पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. ह्याचं फळ म्हणजे, ह्याचं कारण असं म्हणजे की आम्ही गेल्या 15 वर्षामध्ये जे काय लोकांच्या संपर्कात आहे, जे काय लोकांची कामं केली, याचाच धागा पकडून लोक आज आमच्या सोबत आहेत. आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही इलेक्शन लढत असल्यामुळं लोक आम्हाला निश्चित साथ देतील असा आम्हाला विश्वास आहे.
खूप खूप आभार तुमचे, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी सुहासजी टिंगरे, सुहासदादा टिंगरे या हे सोबत आहेत आपले. तर दादा काय सांगाल, काय अनुभव आहे, काय काय अडचणी आहे, कशा प्रकारे तुम्ही ह्या इलेक्शनला सामोरे जाणार आहे आणि काय काय समस्या आहे?
नाही, सर्वप्रथम मी तुम्हाला एक मी दुरुस्ती करू इच्छितो. अडचण हा विषय आमच्याकडे केव्हाही नसतो, कारण आपण काम करणारे माणसं आहोत. फक्त निवडणुकीच्या काळामध्येच काम करायचं अशातला भाग येत नाही. अडचण त्या लोकांना येते जे फक्त निवडणुकीच्या काळामध्ये बाहेर येतात ते. त्यामुळे आपल्याकडे आम्ही चारही जे आमचे पॅनलचे उमेदवार आहेत, शीतलताई सावंत असतील, नंदिनीताई धेंडे असतील, रवी टिंगरे आणि मी सुहास टिंगरे, त्यांच्या प्रत्येकाच्या पाठीमागे कामाचा दांडगा असा अनुभव आहे, प्रशासकीय अभ्यास आहे. त्यामुळे काम करत आलेले आपलं जसं राष्ट्रवादीचं ब्रीदवाक्य आहे, काम करत आलोय आणि काम करत राहू, याच आम्ही वाटचालीवरती चालू आहे. त्यामुळे अडचण हा विषय आमच्याकडे बिलकुल नाही.
अजित दादांना या प्रभागातून खूप म्हणजे अपेक्षा आहेत, तर तुम्हाला वाटतं का की हे यश नक्की मिळेल म्हणून?
100%. बघा, अपेक्षा माणूस कुठनं ठेवतो, ज्या ठिकाणी विकास असतो. गेले 5 वर्षांमध्ये जर तुम्ही बघितलं की आमदार सुनील टिंगरे 2017, 2019 ते 2024 या कार्यकाळामध्ये आमदार म्हणून त्यांनी राष्ट्रवादीकडनं या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्या काळामध्ये त्यांनी आपण पाहिलं संपूर्ण पुण्यामध्ये विक्रमी असा निधी आणण्यामध्ये ते आपल्याकडे यशस्वी ठरलेले आहे. जवळपास 1510 कोटींचा निधी आपल्या वडगाव शेरी मतदारसंघाच्या पारड्यामध्ये त्यांनी टाकलेला आहे. त्यामुळे मी या दादांना, या अजितदादा जे असतील ना, त्यांना या प्रभागाबद्दल, या मतदारसंघाबद्दल नक्कीच दांडग्या अशा अपेक्षा आपल्या सगळ्या उमेदवारांकडनं आहेत.
आतापर्यंत कोणती कोणती कामे झालेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कोणते कोणते मोठे प्रोजेक्ट घेऊन तुम्ही येतात?
आता आपण जर फक्त प्रभाग 2चं जर बोललो तर प्रभाग 2 मध्ये आमच्या चारही जसे 2017 ते 2022 पर्यंत जे 4 नगरसेवक म्हणून पहिल्यांदा निवडून आले होते, त्यामध्ये सुनील अण्णा टिंगरे असतील, शीतलताई सावंत असतील, सिद्धार्थजी धेंडे असतील, या सर्व लोकांनी मागील 5 वर्षांमध्ये आणि त्याच्यामध्ये आयुबाई शेख यांच्या मिसेस फरजाना बाबी या सुद्धा या प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेल्या होत्या. जर नगरसेवकांची आणि आमदारांची दोन्हीच्या बाबतीत जर बघितलं आपण, सर्वप्रथम मी सांगू इच्छितो विश्रांतवाडी चौकामधील जो फ्लायओव्हर आहे तो अण्णांनी अतिशय चांगला पाठपुरावा करून, कारण आपल्याला बऱ्याच वर्षांपासून विश्रांतवाडी चौकामध्ये ट्रॅफिकची समस्या भेडसावत असायची, त्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा म्हणून अण्णांनी त्या ठिकाणी एक फ्लायओव्हर आणि ग्रेड सेपरेट हा दोन्ही त्या ठिकाणी उभारलेला आहे. पुन्हा जर 509 चौक ते विश्रांतवाडी हा पूर्ण कॉन्क्रीटचा रोड विथ सायकल ट्रॅक हाही त्याच्यामध्ये केलेला आहे. शीतलताईंच्या माध्यमातून आपण बघितलं तर या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य पुणे शहरामध्ये एवढं मोठं नसेल एवढं सुंदर असं त्यांनी पाम गार्डन उभारलेलं आहे. हे प्रभाग 2 मधलं मी तुम्हाला सांगतोय. महिलांसाठी आपण महिलांसाठी जिम बनवलेली आहे, लाईट हाऊसची संकल्पना या ठिकाणी अंमलात आणलेली आहे. त्यामुळे अशी अनेकविध कामं आहेत की जे आपल्याला आवर्जून सांगावीशी वाटतात आपला प्रभाग क्रमांक 2 साठी. आपण मागील आचारसंहिता लागण्याची एक 8 दिवस अगोदर बघितलं असेल तर त्या ठिकाणी अजितदादांनी पालकमंत्री या नात्याने, जरी आज आपण या ठिकाणी आमदार म्हणून असेल तरी सुद्धा अजितदादांनी खास आपल्या मतदारसंघासाठी आणि आपल्या प्रभागासाठी जवळपास 55 कोटींच्या निधीची तरतूद केली होती. त्यातील 7 कोटी 90 लाख रुपये फक्त आपल्या प्रभाग क्रमांक 2 साठी त्यांनी दिलेली आहे. आणि त्याची फक्त दिली म्हणजे कुठल्या राजकीय कुठल्या आश्वासनं नाही किंवा कुठल्या घोषणा नाहीये, तर ॲक्च्युअलमध्ये ते पूर्ण कामं सुरू झालेली आहेत आणि जागेवरती त्यांचं पूर्ण वर्क ऑर्डर सकट काम सुरू झालेले आहे.
करोना काळातला अनुभव कसा होता? त्या काळात तुम्ही कशा प्रकारे कार्यरत होता?
कोरोना काळामध्ये जर बघितलं आपण तर पूर्ण म्हणजे पूर्ण आमचं टिंगरे कुटुंबीय असेल, सावंत कुटुंबीय असतील, डॉक्टर धेंडे असतील किंवा आयुबाई शेख असतील, या चारही उमेदवारांकडून आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये संपूर्ण प्रभागामध्ये अतिशय उत्तम अशी कारकीर्द राहिलेली आहे. रुग्णांना बेड मिळवून देण्यापासून तर सॅनिटायझेशन करण्यापासून तर त्यांना व्हॅक्सिनेशनसाठी सेपरेट लेबर व्हॅक्सिनेशन कॅम्प वगैरे ऑर्गनाईज केले होते. कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण एक आयसोलेटेड ठिकाणी सर्वांसाठी आपण सेपरेट एक भाजी मंडईची या ठिकाणी उभारणी केली होती. लोकांना बेड मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. धान्य वाटप त्यामध्ये झालेलं आहे.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद. या दादा, बोला, या नाही. काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे या ठिकाणी वातावरण आहे आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी 2 नंबर प्रभागामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हे जे चारही उमेदवार आहेत हे अतिशय चारित्र्यवान, प्रामाणिक, समाजाशी नाळ जोडलेले आहेत. यामधले 2 उमेदवार तर अगोदरच नगरसेवक आहे, डॉक्टर सिद्धार्थ धेंडे आणि शीतलताई सावंत. 2 उमेदवार आहेत तर त्यांना राजकीय वारसा मोठा आहे. त्यांचे बंधू सुनील अण्णा टिंगरे हे आमदार राहिलेले आहेत. गेल्या 2024 मध्ये थोड्याफार मतांनी 19-20 झालं, परंतु जरी ते पडले असले तरी पण स्थानिक आमदारापेक्षाही त्यांनी या भागामध्ये जवळजवळ 55,000 कोटीचा निधी आणला. 55 कोटीचा निधी आणला. त्यापैकी 35 कोटीचा त्यांना सँक्शन ऑर्डर बी या ठिकाणी भेटलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी या भागामध्ये विकासाची कामं भरपूर केलेली आहेत. या अगोदर सुद्धा त्यांनी या भागाचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे आणि मग आमच्यासारखा कार्यकर्ता जो आहे तो विकासाच्या पाठीमागे जी लोक काम करतात त्यांच्याबरोबर राहायला त्याला आवडतं आणि म्हणून आम्ही या पॅनलच्या बरोबर ताकदीनं उभा आहोत की जेणेकरून आमच्या गोरगरीब जनतेचे कामं होतील. नगरसेवक म्हणजे न म्हणजे नळ, नळाला पाणी दिलं पाहिजे, र म्हणजे रस्ते, ग म्हणजे गटार, व म्हणजे वर्क्स, म्हणजे तरुणांच्या हाताला काम दिलं पाहिजे. या पद्धतीनं ही सर्व चारही मंडळी या ठिकाणी ताकदीनं कामं करतात आणि म्हणून या ठिकाणी त्यांना नक्की या ठिकाणी पुणे शहरातून प्रचंड बहुमताने हा पॅनल निवडून येणार आहे. तरच या ठिकाणी सुनील अण्णाचं आणि अजित दादाचं सार्थक झालं असं या ठिकाणी.